राम राम मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तर माळी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. कारण आज आलो बाहेर, म्हणजे 2 दिवस झालं आमच्याकडं मुसळधार पाऊस चालू आहे. काल तर दिवसभर बाहेर नाही निघाला, आज उघडला आहे थोडा, म्हणलं चला शेतामध्ये जाऊन येऊ. तर मित्रांनो, कालपासून धुवाधार पाऊस झालेला आमच्याकडं. जूनमध्ये पाऊस पडला होता, तसा मध्ये पडत गेला, पण कालपासून लय पाऊस पडला. तर का आम्ही जिथं बसतो तिथं का पाणी, चिंचेचं झाड आहे, चिंचेच्या झाडाखाली आम्ही बसत असतो का. का पाणी. तर खाली इकडं वडा आहे, वड्याला बघा कसं पाणी पडायला, तुम्हाला दाखवतो तिकडं नेऊन. आज बैल पोळा आहे. बघा आमचा बाच्चा जनावर धुवायला आलाय. हो का, शाळा शिकत नाही काय नाही, आता 11वीला ॲडमिशन घेतलंय. आता त्याला जनावर धुवायला आणलंय बघा शेतामध्ये. तर मित्रांनो, हे बघा आमच्या शेताच्या खालून एक नदी आहे, तर नदी आणि बंधारा आहे, त्या बंधाऱ्याला पाणी आहे का रात्रीमध्ये. अगं गावाकडे जायचा रस्ता आहे. इकडे शेत आहे माझं. इकडे भारी वाटतंय बघा, भारी वाटतंय का नाही. तर मित्रांनो, अजून 4 दिवस पाऊस सांगितला आहे आणि मुसळधार पाऊस सांगितला आहे. पण बाहेर बी निघायचं लय अवघड केलं पावसानं. आता थोडा उघडल्यामुळं आलो थोडं बाहेर शेतामध्ये, मला थोडा एक व्हिडिओ करावा, कारण 2 दिवस झालं काय पावसानं उघडत दिलं नाही आणि अजून बी आभाळ आलेलंच आहे.
अजून पाऊस येणारच आहे, अजून 4 दिवस तर पाऊस उघडत नाही. बघा ऊसाच्या खोलीमध्ये सध्या पाऊस पाणी बघा आता दाखवतो. बघा ऊसाच्या सरीमध्ये पाणी साचलेलं बघा. बघा भरपूर झाला पाऊस, 2 दिवस झाला, अजून 4 दिवस अजून पाऊस सांगितला आहे. तर बघा इथं आम्ही बसताव सावलीला, तिथं बघा पाणी साचलं आहे. बघा घराच्या बाहेर निघायचं हे केलं नाही कारण भरपूर पाऊस झाला आहे. बघा इथं आम्ही बसताव, इथं पाणी बघा. आणि बघा आज सण आहे, पोळा आहे, घरचे बी आले नाहीत सध्या, घरीच आहेत, सणामुळे आले नाहीत आणि पाऊस बी आहे. आणि समजा आता शेतात तरी येऊन काय करायचं, आता पाऊसच आहे. तर आज फुलं तोडायची होती पण काय पावसानं काहीच करू दिलं नाही. आमुषी असल्यामुळं आज हार करावे म्हणलं पण बघा फुल आले, खूप छान आले फुलं. बघा हे फुलाचं झाड आहे कसं लकडलंय फुलानं. बघा बघा किती छान दिसायला लागलंय, वातावरण एकदम मस्त आहे उगं. बघा फुलं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. जय जवान जय किसान, राम राम.